नमस्कार, मी पंडित गायकवाड आणि आपण पाहत आहात ACT 20 news. आता पाहूया शहरातील काही महत्त्वाच्या बातम्या सविस्तर स्वरूपात. सामाजिक कार्यकर्ता तथा पहिले बाल शिवसैनिक इंजिनियर प्रवीण जाधव यांच्या वाढदिवसानिमित्तानं मोफत दंत तपासणी व आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या निमित्ताने त्यांच्या सामाजिक कार्याविषयी त्यांनी आमच्या चॅनलसोबत विशेष बातचीत केली.
ग्रामीण भागातून आलेले विद्यार्थी, सुरुवातीपासून मी जेव्हा विद्यार्थी सेनेचा पदाधिकारी होतो, जे काही ग्रामीण भागातून विद्यार्थी यायचे इंजिनिअरिंगला, मेडिकलला, त्या विद्यार्थ्यांसाठी नेहमीच त्यांच्या अडीअडचणींना आम्ही मदत केली आहे. आणि यानंतरही त्यांनी जे काही शैक्षणिक समस्या येतील, आर्थिक समस्या येतील, त्या समस्यांना मदत ही प्रत्येक नागरिकानं केलीच पाहिजे. उद्याचा भारत जर आपल्याला बलशाली घडवायचा असेल तर आजचे युवक हेच उद्याच्या देशाचे राष्ट्रस्तंभ आहेत, असं स्वामी विवेकानंदांनी सांगितलेलं आहे. तर सरकार कुणाचे असो, विचारधारा कुणाची असो, विद्यार्थ्याला मात्र प्रत्येकाने सहानुभूतीने मदत केली पाहिजे असं आमचं मत आहे आणि आम्ही ती करत राहणार आहोत.
याबरोबर अजून काय सामाजिक उपक्रम आपण
याबरोबरच काही ठिकाणी माझा आवडता विषय आहे शालेय साहित्य वाटप होणार आहे. जे काही गरजू आहेत त्यांना अन्नदान आहे. आपला देश हा सर्व धर्म समभाव असा आहे. माझ्या देशामध्ये शीख बांधव आहेत, माझ्या देशामध्ये जैन आहेत, माझ्या देशामध्ये बौद्ध आहेत, शीख आहेत आणि हिंदू पण आहेत. तर सर्व धर्मांनी त्या त्या श्रद्धास्थानांचा आदर केला पाहिजे. आणि प्रभू श्रीराम मंदिराची आता लोकार्पण होत आहे. मंदिर काय अजून पूर्ण झालेलं नाही आहे. फक्त त्याच्यामध्ये एक काळजी घ्यावी, कुठलाही पक्ष असेल त्यांनी राजकारण करू नये, कारण देव हे सर्वांचे असतात, जनतेचे असतात. पण दुर्दैवानं तिथेही राजकारण होत आहे आणि त्याचं आमच्यासारख्या भक्तांना दुःख होत आहे. तरीसुद्धा प्रभू श्रीरामचंद्र भगवान श्रीरामांचं तिथं जो सोहळा होत आहे त्याला आमच्या शुभेच्छा आहेत.
धन्यवाद सर.
आता ते प्रत्येकाचे काय अनुभव आहेत, जे आमच्यासारखे शिवसैनिक आहेत ते आजही वंदनीय बाळासाहेबांच्या शिवसेनेसोबतच आहेत. सुप्रीम कोर्ट आहे, हा लोकशाहीचा देश आहे. सुप्रीम कोर्ट जो निर्णय देईल, न्यायव्यवस्थेवर आमची श्रद्धा आहे आणि आम्ही न्यायव्यवस्था जो निकाल काही देईल त्या निर्णयानुसार माझ्यासारखे सर्वसामान्य शिवसैनिक